बेटी हूँ मैं बेटी, मैं तारा बनूंगी.
बेटी हूँ मैं बेटी, मैं तारा बनूंगी.
तारा बनूंगी मैं, सहारा बनूंगी.
तारा बनूंगी मैं, सहारा बनूंगी.
गगन पे चमके चंदा, मैं धरती पे चमकूंगी.
गगन पे चमके चंदा, मैं धरती पे चमकूंगी.
धरती पे चमकूंगी मैं, उजाला लाऊंगी.
धरती पे चमकूंगी मैं, उजाला लाऊंगी.
बेटी हूँ मैं बेटी, मैं तारा बनूंगी.
बेटी हूँ मैं बेटी, मैं तारा बनूंगी.
लिखूंगी, पढ़ूंगी मैं, मेहनत भी करूंगी.
बाळांनो, तुम्ही मला ओळखलत का? कोण मी? तुम्ही मला आजही ओळखलेलं पाहून मला खूप बरं वाटलं. मी सावित्रीबाई ज्योतिराव फुले, सातारा जिल्ह्यातील खंड नायगावच्या खंडोजी नेवासे पाटलांची मी कन्या. एक जानेवारी, शनिवार दिनांक एक जानेवारी अठराशे अठ्ठेचाळीस रोजी पुण्यात भिडेवाडा येथे सर्वधर्मीय मुलींसाठी पहिली शाळा उभारण्यात आली आणि मी मी त्या शाळेची पहिली शिक्षिका आणि मुख्याध्यापिका सुद्धा. मी सावित्रीबाई फुले बोलते. हो, ती सावित्री जिला समाजाने दाबण्याचा प्रयत्न केला, जिला बाई म्हणून घरात बसवून ठेवायचे होते, जिला शिक्षण हा शब्द उच्चारायलाही मनाई होती. पण मी त्या बंद दरवाजांना सलाम ठोकला आणि म्हणाले, दरवाजा मला थांबवू शकत नाही.
मी जन्मले तेव्हा कोणी दिवे लावले नाही, कोणी दिवाळी साजरी केली नाही. मुलगीच झाली, काय उपयोग, असे शब्दच कानावर ऐकू आले. पण माझ्या आईच्या डोळ्यात एक वेगळी चमक होती. तिला वाटलं होतं ही मुलगी काहीतरी वेगळं करणार. ती माझी पहिली गुरु. वय वाढलं तसं जगातील सर्वात कठोर सत्य डोळ्यासमोर आलं. मुलगे मोकळेपणाने धावत होते आणि मुली.
नमस्कार, मी शास्त्रज्ञ. मी विज्ञानाच्या जगात वावरणारी आजची शास्त्रज्ञ. प्रयोगशाळेत मी लावणारा प्रत्येक शोध मानवी कल्याणासाठी असते. माझ्या हातात प्रयोगाची साधनं असली तरी माझ्या डोळ्यात भविष्यातील समृद्ध भारताचं स्वप्न आहे. सावित्रीबाईंनी आम्हाला सांगितलं होतं की अंधश्रद्धा सोडा आणि विचार करायला शिका. त्यांच्याच प्रेरणेमुळे आज मी विज्ञानाची कास धरून सत्याचा शोध घेते. सा- स्त्री बुद्धी कोणत्याही क्षेत्रात कमी नाही हे मी माझ्या संशोधनातून सिद्ध केलं आहे. मी सावित्रीची ती लेक आहे, मी सावित्रीची ती लेक आहे जी विज्ञानाच्या प्रकाशात उद्याचं नवयुग घडवते, जी विज्ञानाच्या प्रकाशात उद्याचं नवयुग. धन्यवाद.